नमस्कार प्रेक्षक हो, राशीचक्रातील नववी रास धनुरास आणि त्या धनुराशीची माहिती घेऊन आज आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. 8 राशींच्या राशीचक्राच्या माहितीबद्दल तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. असाच प्रतिसाद उरलेल्या राशींसाठी आम्हाला अपेक्षित आहे आणि त्यासाठी आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा, ही पुन्हा एकदा आग्रहपूर्वक विनंती. आज आपण धनुराशीच्या बद्दलची माहिती काळे गुरुजींकडनं घेणार आहोत आणि काळे गुरुजी त्याबद्दल सविस्तर आपल्याला माहिती सांगतील. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
आजच्या एपिसोडमध्ये एक चांगली रास असं ज्या राशीचं वर्णन केलं जातं ती धनुरास, याबद्दल आम्हाला तुमच्याकडनं माहिती हवी आहे. आणि म्हणून सुरुवातीचा पहिला प्रश्न, धनुराशीचं स्वरूप कसं आहे?
धनुराशीचं स्वरूप आपण बघत असताना क्रांतिवृत्तामध्ये जे 240 ते 270 अंशामध्ये उदित असणारी ही राशी आहे आणि त्याच्यामध्ये जे आपल्याला चिन्ह दिसतं म्हणजे तारकांचा जो समूह आहे तो समूह साधारण अर्धा मनुष्य, अर्ध घोड्याचं शरीर आणि मनुष्य शरीरामध्ये वरच्या भागामध्ये हातामध्ये घेतलेला धनुष्य अशा पद्धतीचं हे चिन्ह किंवा तो तारकांचा समूह आपल्याला तिथं दिसतो, म्हणून त्याला आपण धनुरास असं म्हणतो.
धनुष्य हातात घेतलेलं अर्ध शरीर हे एका पुरुषाचं आणि खालचं शरीर हे एका घोड्याचं, असं राशीचिन्ह असलेल्या व्यक्तींच्या स्वभावाबद्दल काय सांगाल?
राशी चिन्हावरून स्वभावाचं वर्णन आपल्याला याच्यामध्ये तीन पद्धतीने बघता येईल. धनुष्य आहे, मानवी अर्ध शरीर आहे आणि अर्ध मानवी शरीर घोड्याचं आहे. ह्या पद्धतीने जर विचार केला तर लक्षात येईल. आता तुम्ही म्हटलं की चांगली रास असा एक जो उल्लेख केला त्याच्यामध्ये चांगली रास खरं तर राशी 12ही चांगल्याच आहेत, पण त्यात विशेष करून आपण धनुराशीचा उल्लेख याच्यामध्ये करतो कारण माणसासाठी आवश्यक असणारे जे गुण आहेत म्हणजे सत्वगुण पण तिथं आहे आणि क्षत्रिय गुण पण तिथं आहे. हे दोन्ही गुण एकत्र असणारी ही राशी आहे. मग याच्यामध्ये विचार केला तर निम्म शरीर आहे ते घोड्याचं आहे, म्हणजे जो काही कष्ट करण्याची ताकद आहे, चालण्याची ताकद आहे, पळण्याची ताकद आहे, लढाई करण्याची जी क्षमता आहे ती सगळी शरीराच्या खालच्या भागामध्ये येते आणि ती ताकद त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. पण त्याच्या वरचा जो भाग आहे, अर्ध शरीर मानवी म्हणतो आपण ज्याला, की जिथं पंचज्ञानेंद्रियांचा संबंध येतो, मानवी मन आहे, मानवी बुद्धी आहे, मानवी विचार करण्याची क्षमता आहे, ह्या सगळ्या ज्या गुण आहेत ते उत्तम पद्धतीने त्या व्यक्तीमध्ये किंवा त्या अर्ध्या शरीरामध्ये आपल्याला दिसून येतील. म्हणून ही व्यक्ती विचार केला तर सात्विक पण आहे आणि लढाईची तयारी असणारी पण आहे, अशा दोन्ही गुणांचा मिलाप असणारी ही राशी आहे. त्यामुळे आपल्याला ह्याला तुम्ही जे म्हटलं की चांगली राशी, तर अशा अर्थाने ही चांगली राशी.
आणि मग आता त्यांच्या हातात जे धनुष्य आहे त्या धनुष्यावरून त्यांच्या स्वभावाबद्दल किंवा व्यक्तित्वाबद्दल काय सांगाल?
त्याच्या हातामध्ये जो धनुष्य आहे त्याच्यावरून आपल्याला असं प्रिडिक्शन देता येईल, नेहमी खरं तर गुरु राशीचा स्वामी असल्यामुळे तशी सात्विक शांत अशा पद्धतीची राशी आहे, पण योग्य वेळी पुढच्याकडून काही आक्रमण झालंच तर जो ताणलेल्या अवस्थेतला धनुष्य आहे तो कुठल्याही वेळी त्यांचा बाण सुटू शकतो, असा त्याच्यावरून तो सिग्नल आहे.
अजून काही वेगळा अर्थ सांगता येईल का?
धनुष्याबद्दलचा वेगळा अर्थ आपल्याला सांगता येईल इथं. त्याच्यामध्ये जो धनुष्य म्हणजे लढाईच्या तयारीत असलेली व्यक्ती आहे ती, अशा अर्थानं तो शब्द आहे. पण दुसरा त्यांचा अँगल काय आहे की ती सात्विक राशी आहे. म्हणजे आपण पुढे बघणार आहोत की यांचं कार्यक्षेत्र जे आहे ते अतिशय शांत आहे किंवा जिथं तत्वज्ञानाचा संबंध येतो अशा कार्यक्षेत्राशी या लोकांचा संबंध येतो. पण हातामध्ये मात्र धनुष्य आहे, म्हणजे योग्य वेळ आली किंवा पुढून काही आक्रमण झालं तर हे अग्नितत्व असल्यामुळे ते लढू शकतात, असे दोन हात करू शकतात.
दोन हात करू शकतो.
म्हणजे दोन्हीही गुण यांच्यामध्ये आहेत. खरं तर एखादा आपण जुन्या पद्धतीचा विचार केला, राजाचा काळ होता त्यावेळेला राजा लढाईत पण तेवढाच निपुण असायचा आणि अध्यात्मामध्ये पण तेवढाच निपुण असायचा. अशा अर्थानं ही राजराशी असं आपल्याला याला म्हणता येईल. खरं तर सिंह ह्या राशीला आपण राजराशी म्हणतो, पण या राशीमध्ये दोन्ही गुण आल्यामुळं किंवा मानवाला उत्तुंग बनवणारे अशा पद्धतीचे दोन्ही गुण याच्यामध्ये आल्यामुळं ही धनुराशी आपल्याला जास्त खूप चांगली किंवा जवळची वाटते.
मला असं सध्या धनुष्यावरून सुचतंय की त्यांनी जो नेम धरलेला आहे याचा अर्थ असा की त्यांनी त्यांचं ध्येय निश्चित केलेलं आहे आणि त्या ध्येयाप्रत जाण्यासाठी म्हणून ते तयार आहेत, किंबहुना त्यांची वाटचाल चालू आहे असंही म्हणता येईल का?
हो, तशाही पद्धतीचं वर्णन करता येईल आपल्याला याच्यामध्ये की फक्त तो वयोगट कोणता आहे हे इथं महत्वाचं आहे. त्या वयोगटानुसार ते आपल्याला ठरवता येणार आहे की काय त्याचं ध्येय आहे. ते ठराविक करिअरचं वय असेल त्याचं तर तसा निकष आपण तिथं लावू शकतो, पण तेच 70च्या माणसाला तो निकष नाही लावता येणार. खरं तर ती आपण शब्द उच्चार केला की क्षत्रिय आणि सत्वगुण ह्या दोन्ही गुण त्यांच्यामध्ये असल्यामुळं अशा पद्धतीचा तो धनुष्याचा उपयोग आहे. आणि तुम्ही जे म्हणताय की ध्येय साध्य करणं, ध्येय जीवनाच्या वेगवेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये साध्य करता येतं असा त्याचा अर्थ आहे. मग ते कोणतंही कार्यक्षेत्र असो.
म्हणजेच कोणत्याही वयोगटातल्या व्यक्ती असतील तर त्या त्या वयोगटानुसार जे काही उद्दिष्ट असतील त्या उद्दिष्टाप्रत जाण्यासाठी या धनुराशीच्या व्यक्ती सक्षम असतात.
हो.
मग अशी तुम्ही उल्लेख केलात की या राशीचा राशीस्वामी गुरु आहे. मग आता ह्या गुरुच्या राशी असल्यामुळे सात्विक असतात असंही तुम्ही सांगितलं. या व्यतिरिक्त गुरु हे राशीग्रह असताना त्यांचं व्यक्तिमत्व आणखीन कशा प्रकारे फुलतं?
आता आपण बघतो की चिन्हाचा जो उल्लेख आहे तर अर्ध शरीर आहे आणि मन, मेंदू किंवा मेंदूमध्ये असणारं तत्वज्ञान ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांच्याकडे अतिशय उत्तम आहेत. म्हणजे मानवी जीवनासाठी असणारे जे काही सगळे सर्व गुण आहेत ते या लोकांकडे उत्तम आहेत. अशा दृष्टीने गुरुचा संबंध तिथं ज्ञानाशी येतो आणि ज्ञानाच्या दृष्टिकोनातून एखाद्याला शिकवणं, प्रबोधन करणं, माहिती देणं हे गुरुचे गुण या लोकांच्याकडे आपल्याला दिसून येतं.
या राशीचं तत्व कोणतं आहे?
अग्नितत्व आहे.
या राशीचं वैशिष्ट्यपूर्ण असं राशीचिन्ह, या राशीचे स्वामी गुरु आणि अग्नितत्व या सगळ्याच्या एकत्रीकरणाचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर कशा प्रकारे परिणाम होतो, किंबहुना वेगळ्या प्रकारे त्यांचं व्यक्तिमत्व कसं बनलेलं आहे?
धनुराशीचं चिन्ह जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये निम्मा मनुष्य, धनुष्य हातामध्ये असणं आणि खाली घोड्याचं शरीर असणं, ह्या तिन्हीचा समन्वय जर आपण बघत गेलो तर आपल्या लक्षात येईल की उत्तम मन, निरोगी शरीर, उत्तम विचार करण्याची क्षमता, अचूक ध्येय जे आहे ते ध्येयावरती लक्ष असणं, ह्या सगळ्या वरच्या शरीराच्या बाबतीत आपल्याला सांगता येईल की त्या पद्धतीचा स्वभाव त्यांच्यामध्ये दिसून येतो आपल्याला. हे त्याचं वैशिष्ट्य सांगता येईल. त्याचप्रमाणे खालच्या शरीराचा विचार केला आपण, अर्ध्या शरीराचं जे घोड्याचं शरीर म्हणतो तर तो थोडंसं क्षत्रिय बाणा ज्याला म्हणतो आपण तशा पद्धतीचा तो विचार आपल्याला तिथं सांगता येईल की उत्साह, जोम, ताकद ह्या जे काही गोष्टी आहेत त्या त्यांच्यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने दिसतील. ह्या दोन्हीचा समन्वय म्हणजे मनुष्यातील आवश्यक असणारे जे उत्तम गुण आहेत याचा संपूर्ण समूह यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतो की वरती विचार करण्याची क्षमता, बुद्धी, शरीराची जी काही ठेवण आहे ते उत्तम, कारण गुरु यांच्या राशीचा स्वामी असल्यामुळं तो गहूवर्ण असणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या दृष्टीने अतिशय उत्तम पद्धतीने आपल्याला दिसून येतात. आणि खालचा जो निम्मा भाग आहे तो घोड्याचं शरीर म्हणजे अतिशय चपळपणा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतील. त्यामुळं यांना एक प्रकारे थोडासा सात्विक अहंकार ज्याला म्हणतो त्या पद्धतीचं पण या लोकांच्या मध्ये आपल्याला दिसून येतो. आणि तो जो सात्विक अहंकार आहे तो कुठंतरी त्याच्यावरती काम करणं हे पण या लोकांसाठी आवश्यक असतं. तो कसा त्यांना कमी करता येईल किंवा त्याचं संतुलन त्याचं ठेवता येईल अशा पद्धतीने विचार करता येईल. आणि दुसऱ्या मुद्द्याचा जर विचार केला तर आपण लक्षात येईल की राशीस्वामी जो आहे तो गुरु आहे. मग आता गुरुचं तत्व जर विचार केला तर अतिशय प्रेमळपणा, दिसायच्या दृष्टीने अतिशय गहूवर्ण किंवा पिवळसर गोरा रंग अशा पद्धतीचा रंग असतो या लोकांचा. त्याचप्रमाणे अतिशय प्रेमळ किंवा दुसऱ्यावर अन्याय न करणारे किंबहुना अन्याय सहन पण न करणारे हे दोन्ही गुण या राशीमध्ये आपल्याला दिसून येतात. त्यांच्यामुळे प्रेमळपणा हा जो भाग आहे ह्या राशीकडं प्रेमळपणा, थोडासा सोशिकपणा हा पण शब्द आपल्याला इथं घेता येईल, पण त्याला शब्द थोडासा हा लावणं आवश्यक आहे, कारण ते क्षत्रिय गुण पण त्यांच्यात आहे, धनुष्यबाण त्यांनी ताणलेला आहे, त्यामुळे थोडासा सोशिकता, थोडीशी सोशिकता असा भाग यांच्या आहे. पण अन्यायाविरुद्ध लढण्याची क्षमता, कारण अग्नितत्व आहे, हातामध्ये धनुष्य ताणलेलं आहे, त्यामुळे पुढं कुठं अन्याय होतोय किंवा त्यांच्यावर अन्याय होतोय हे अजिबात सहन न करण्याची क्षमता किंवा किंबहुना ते सहन करणार नाहीत, अशा पद्धतीनं आपल्याला यांचं वर्णन करता येईल.
धनुराशी अंतर्गत कोणती नक्षत्र येतात?
धनु राशीच्या अंतर्गत मूळ नक्षत्राचे 4 चरण येणार आहेत. त्याच्यामध्ये मूळ नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्राचे 4 चरण आणि उत्तराषाढा नक्षत्राचा 1 चरण असे मिळून 9 चरण म्हणजे 2.25 नक्षत्रांची ही राशी.
ही राशी पुरुष राशी आहे. मग या राशीच्या स्त्रियांबद्दल काय सांगता येईल?
आता आपण मुद्दाम नक्षत्रांचा उल्लेख इथं आलाय आणि मूळ नक्षत्र आहे म्हणून तो एक मुद्दा आपण इथं क्लिअर करून देऊ की बऱ्याच वेळेला मूळ नक्षत्रावर एखादी मुलगी किंवा मुलगा जन्माला येतो त्यावेळेला त्याच्याबद्दल नाना शंका निर्माण केल्या जातात की हा कसा असेल, काय असेल, किंवा याच्यामुळे दुसऱ्याला काही त्रास होईल का, किंवा मग त्यासाठी काय करावं लागेल, असे बरेच वेळा प्रश्न येतात. पण मूळ नक्षत्राचा विचार केला तर मूळ नक्षत्र अतिशय ते त्या व्यक्तीसाठी अतिशय उत्तम नक्षत्र मानलं गेलेलं आहे, कारण मूळ नक्षत्राची जी देवता आहे ती निवृत्ती नावाची देवता आहे आणि खऱ्या अर्थानं ऐहिक आणि आध्यात्मिक अशी दोन्ही सुख अनुभवासाठी ती व्यक्ती अतिशय उत्तम आहे, कारण त्याची देवताच मुळात निवृत्ती आहे. कारण जन्माला येतानाच त्यांना जीवनाचा अर्थ बऱ्यापैकी माहिती असतो या लोकांना.
अशा दृष्टिकोनातून मूळ नक्षत्र त्या व्यक्तीसाठी अतिशय उत्तम नक्षत्र आहे.
अरे वा, ही तर खूपच वेगळी आणि मौलिक माहिती तुम्ही सांगितली. धनुराशीचे लोक खुश होतील आता.
हो,
मग या धनुराशीच्या स्त्रियांबद्दल काय सांगता येईल?
स्त्रियांच्या बाबतीत विचार केला तर आपण वर्णन जवळजवळ तसंच आहे. ते गुरुतत्व असल्यामुळे थोडंसं स्थूल बांधा आहे किंवा आकर्षक व्यक्तिमत्व ज्याला म्हणता येईल तशा पद्धतीचं आहे. गहू वर्ण, गोऱ्या रंगाच्या स्त्रिया याच्यामध्ये आपल्याला दिसून येतील. पण याच्यामध्ये दोन्ही विषय आहेत खरं तर. घरामध्ये पण त्याच पद्धतीने रमणारी ही राशी आहे आणि बाहेरच्या जगामध्ये पण त्याच पद्धतीने रमणारी आहे. म्हणजे दोन्हीकडेही, घरातही तो नियम, शिस्त किंवा घरातला जो व्यवस्थितपणा आहे, नीटनेटकेपणा आहे, ह्या राशीला निश्चित आवडेल. पण जास्त रमणं आहे ते तिचं बाहेर असणार आहे. बाहेरच्या, कारण अग्नितत्व आणि निम्म शरीर हे घोड्याचं शरीर म्हणजे क्षत्रिय शरीर, त्यामुळं बाहेरच्या जगामध्ये जास्त उठून दिसणारी ही राशी आपल्याला दिसेल.
धनुराशीचं गुरुतत्व, क्षत्रिय तेज व बुद्धीचे वरदान हे सगळं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी कोणत्या प्रकारचं शिक्षण घ्यावं व कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करावं?
मानवी जीवनातील परिपूर्ण अंगाने असणारी ही राशी, गुणांनी असणारी अशी राशी ही. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये खरं तर धनुराशी चालेल असं म्हणता येईल आपल्याला. तरी पण या लोकांच्या बाबतीत विचार केला तर न्यायी आहे ही रास, गुरुतत्व असल्यामुळं. त्यामुळं न्यायदानाच्या कार्यामध्ये विशेष चालेल. हे लोक कीर्तनकार, प्रवचनकार, ज्योतिषी किंवा आध्यात्मिक आणि सायन्स अशा दोन्ही गोष्टींचा जिथं संबंध आहे अशा कोणत्याही क्षेत्राशी संबंधित ह्या राशी उत्तम काम करू शकतात.
मग आता हॉटेल केटरिंग हे पण विषय त्यांना चालतील का?
हॉटेल चालेल, केटरिंग चालेल, शिक्षक म्हणून अगदी गुरुतत्व असल्यामुळे हे शिक्षक या दृष्टिकोनातून सुद्धा उत्तम चालतील. कोणत्याही क्षेत्रात अगदी तुम्ही मिलिटरीतला घेणारा कमांडर शिक्षक बघितला तर तो कारण क्षत्रिय पण आहे आणि तो ज्ञानी पण आहे आणि तो त्याचं गुरुतत्व पण आहे. अशा ठिकाणी जे गुरु आहेत ते आपल्याला धनुराशीचे दिसून येतील,
म्हणजे धनुराशीच्या व्यक्ती जर तिथे असतील तर ते त्या क्षेत्राला आणि त्या कामाला न्याय देतील.
न्याय देईल.
या राशीच्या व्यक्तींसाठी शुभ रंग, शुभ अंक आणि या राशीचं रत्न कोणतं?
धनुराशीसाठी शुभ रंग आपण पिवळा किंवा गोल्डन घेऊ शकतो इथं. त्यानंतर शुभ रत्न म्हटलं आपण, रत्नाचा गुरुचा संबंध येतो, त्यामुळे पुष्कराज किंवा त्याचं उपरत्न सिट्रीन नावाचं आहे ते पण वापरलं तरी चालू शकतं. त्यानंतर <clears throat> अंकाचा संबंध येतो, गुरुचा अंक आहे तो 3 अंक आहे, 12 आहे आणि त्यानंतर 21 ह्या तिन्ही ज्याची बेरीज 3 येते असा कोणताही अंक या राशीसाठी चालू शकतो.
धनुराशीच्या व्यक्तींनी कोणत्या राशीच्या व्यक्तींशी विवाह करू नये?
धनु राशीच्या व्यक्तींनी शक्यतो वृषभ राशीच्या व्यक्तीशी विवाह करू नये.
एक मिनिट गुरुजी, थोडंसं तुम्हाला थांबवते, आधी प्रेक्षकांशी बोलते. प्रेक्षक हो, तुम्ही आमचे एपिसोड्स बघत आहात त्याबद्दल आम्हाला निश्चितपणे आनंद वाटतो, पण आणखीन चांगले एपिसोड्स तुमच्यापर्यंत घेऊन यायच्यासाठी आमचा उत्साह वाढावा यासाठी एक विनंती आहे की तुम्ही आमचं चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता पुढचा प्रश्न, मेडिकल ॲस्ट्रॉलॉजीनुसार धनुराशीच्या व्यक्तींच्या तब्येतीबद्दल काय सांगाल?
धनुराशीच्या मेडिकल ॲस्ट्रॉलॉजीच्या दृष्टीने विचार केला तर धनुराशी साधारणतः मांड्यावरती पडणारी रास आहे आणि त्या लोकांना मांड्याच्या संदर्भात काहीतरी आजार असणं किंवा तत्संबंधित काहीतरी घटना घडणं अशी शक्यता जरा जास्त असते. त्यानंतर गुरु यांचा राशीस्वामी असल्यामुळं मेद वाढणं शरीरामध्ये किंवा शरीरात चरबीचं प्रमाण वाढणं ह्या गोष्टी पण घडू शकतात. आणि मेद जिथं वाढतो तिथं लिव्हर फंक्शन बिघडतं, म्हणून ते लिव्हरवर पण पडणारी रास आहे. अशा दृष्टिकोनातून या लोकांनी थोडंसं व्यायाम आणि खाण्यापिण्यावर कंट्रोल ठेवलं तरी या गोष्टी टाळू शकतील.
आता नेहमीचाच महत्त्वाचा प्रश्न, सुरू झालेला 2025 साल धनुराशीच्या व्यक्तींसाठी कसं आहे?
2025मध्ये आपण विशेषतः दोन ग्रहांच्या दृष्टिकोनातून बघतोय. आता एप्रिल आणि मे महिन्यामध्ये ग्रहांचे जे बदल होत आहेत त्या दृष्टीने विचार केला तर शनिदेव जे आत्ता यांना चौथा म्हणजे चौथा शनी येतोय, पनोती ज्याला म्हणता येईल ती सुरू होणार आहे. आणि या पनोतीच्या कालखंडामध्ये थोड्या थोड्या छोट्या छोट्या समस्या यांना निर्माण होणार आहे. मग त्या छोट्या समस्यांचं स्वरूप काय असेल तर थोडीशी झोप न लागणं, आईच्या बाबतीत काहीतरी चिंता काळजी वाटून राहणं किंवा काही स्थावर प्रॉपर्टीच्या दृष्टीने एखादा छोटा मोठा प्रश्न निर्माण होणं, अशा गोष्टी आपल्याला दिसून येतील. किंवा एखादं जागा, स्थावर किंवा वाहन खरेदी ह्याच्यामध्ये काहीतरी अडथळा निर्माण होणं, ह्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात दिसून येतील. पण अजून ह्यांचा एक दुसरा शनीचा फायदा यांना असा होणार आहे, तो म्हणजेच कदाचित पनोती संपता संपता एखादी स्थावर प्रॉपर्टी मोठी होण्याची यांची शक्यता आहे.
अरे वा, म्हणजेच जरी पनोती असेल तरी सुद्धा शनी महाराज यांचं इष्ट करून जाणार आहेत.
हो, राहिला विषय गुरुचा आणि गुरुग्रहांचा विचार केला तर या राशीचे राशी स्वामीच गुरुदेव आहेत आणि या राशीला आता सातवा गुरु येणार आहे. म्हणजे जे विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी खरं तर हा चांगला कालावधी आहे. यांचे लग्न जमणं किंवा त्या दृष्टीने एक पाऊल पुढे जाणं अशा घटना घडू शकतील. किंबहुना ज्या नवदाम्पत्य आहेत आणि ज्यांना पती पत्नींमध्ये काहीतरी अजून तेवढं बॉन्डिंग झालेलं नाही अशा दृष्टीने पण हा कालावधी चांगला आहे. ते बॉन्डिंग व्हायला किंवा त्यांच्यामध्ये एक आपुलकी निर्माण होण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. ह्या दोन्ही गोष्टी याच्यावरून आपल्याला सांगता येतील.
या धनुराशीच्या व्यक्तींना काय सल्ला द्याल?
धनुराशींच्या व्यक्तींसाठी आता आपण मगाच्यापासून चर्चा करतोय धनुराशीची, आणि त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की आपण त्यांच्या सगळ्यात चांगल्या गुणांचं कौतुक करतोय की जे उत्तम गुण आहेत, मनुष्य जीवन जगण्यासाठी जे उत्तम गुण आहेत ते सगळे यांच्याकडे आहेत. मग हे गुण असताना थोडासा सात्विक अहंकार जो निर्माण होतो त्यामुळं अपेक्षा खूप उंचावल्या जातात आणि त्या कुठेतरी अपेक्षांना लगाम घालणं म्हणतो आपण किंवा त्या नियंत्रणात ठेवणं हे या व्यक्तींसाठी अतिशय महत्त्वाचं ठरतं. कारण सगळे गुण असणं, सात्विकपणा असणं, आध्यात्मिक काहीतरी साधन असणं यांच्या या लोकांच्याकडे बहुतांश वेळा हे लोक आध्यात्मिक पण असतात. अशा दृष्टिकोनातून यांचा आशावाद खूप मोठा असतो आणि तो आशावाद स्वतःसाठी पण असतो, इतरांसाठी पण असतो. त्यामुळे अपेक्षा लोक इतरांच्याकडे पण केल्या जातात आणि त्या अपेक्षा जर पूर्ण नाही झाल्या तर मग मात्र थोडासा त्रास होतो. अशा दृष्टिकोनातून त्या अपेक्षा स्वतःपुरत्या लादून घ्या, इतरांवर लादू नका.
हा सल्ला आपल्याला त्याच्यातून देता येईल.
धन्यवाद गुरुजी, खूप सुंदर आणि खूप छान माहिती तुम्ही आज धनुराशीची बद्दल सांगितली. पुनश्च तुमचे आभार.
धन्यवाद.
आत्ताच आपण धनुरास आणि त्याचं वैशिष्ट्य, त्यांचं 2025 साल आणि एकंदर त्यांच्याकडे असलेली बौद्धिक आणि क्षत्रिय शारीरिक क्षमता याबद्दल गुरुजींकडनं ऐकलं. ही माहिती निश्चितपणे तुम्हाला आवडत असेल, पटत असेल. हा साधारणपणे राशी म्हटलं की हा राशींचा एक ठोकताळा असतो. पत्रिकेमध्ये जसे ग्रह असतात त्यानुसार प्रत्येक व्यक्तीचं थोडंफार बदल इथं अपेक्षित असतात. पुन्हा एकदा विनंती आहे की आमचं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचं जे काही मत असेल ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे कळवा. धन्यवाद.